राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजपाला पाठिंबा देणार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. सध्या आघाडीमध्ये प्रमुख असणारे तिन्ही पक्ष आपले वेगवेगळे फॉर्म्युले मांडत आहेत. त्याचमुळे एका नव्या वादाला तोंड फुटलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवरच लवकरच महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील असा दावा आमदार रवी राणा यांनी केलेला आहे. त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळेच आघाडी एकसंध राहणार की नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आमदार रवी राणा यांनी म्हटलं आहे की राम मंदिर उद्घाटन झाले की राज्यात महायुती विरोधात केवळ एकच पक्ष राहील. महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील. येत्या 22 जानेवारीला अयोध्या येथे पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण देशाची राजकीय परिस्थिती बदलणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भाजपला पाठिंबा देतील. केवळ राष्ट्रीय पक्ष म्हणजेच काँग्रेसच राज्यात शिल्लक राहील. मुख्य म्हणजे देशातील अनेक पक्ष आज एकत्र आले आहेत. अनेक पक्ष संभ्रमावस्थेत आहेत. त्यामुळे अनेक पक्ष पंतप्रधान मोदींसोबत येतील. अजित पवार हे भाजपला पाठिंबा देतील असा दावा यापूर्वी रवी राणा यांनीच केला होता. पुढे जाऊन हा दावा देखील त्यांचा खरा ठरलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी संदर्भात केलेला रवी राणांचा दावा हा खरा ठरतो की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.